जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
प्लास्टिक बंदी असताना प्लास्टिक विक्री करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध उल्हासनगर महानगरपालिकेने केली कारवाई. उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर किशोर गवस, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आरोग्य डॉक्टर सुभाष जाधव, सहाय्यक सार्वजनिक आरोग्य विभागाचे अधिकारी मनीष हिवरे, मुख्य स्वच्छता निरीक्षक विनोद केणे, एकनाथ पवार तसेच प्लास्टिक निर्मूलन पथक प्रमुख व प्रदूषण मंडळाचे अधिकारी श्रीमती सीमा दळवी व राजेश नदगावकर यांच्या संयुक्त विद्यमानाने उल्हासनगर शहरात कॅम्प नंबर 2 व कॅम्प नंबर 3 मधील पेलुमल कंपाऊंड येथील एकल प्लास्टिक उत्पादक कारखान्यावर पाळत ठेवून दिनांक 9 जुलै 2024 रोजी अचानकपणे धाड टाकून कार्यवाही करण्यात आली. या दरम्यान 365 किलो प्लास्टिक साठा व 10,000 रुपये दंडात्मक कार्यवाही करण्यात आली. अन्य वापर करणाऱ्याविरुद्ध 5,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. पावसाळ्यात नाल्यामध्ये प्लास्टिक पिशव्या अडकून चॉकअप होण्याच्या घटना शहरात होत होत्या. आयुक्त अजित शेख यांनी विभागांना सूचना देऊन पावसाळ्यापूर्वी कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने स्वच्छता विभागाद्वारे या आठवड्यात अस्वच्छता करणाऱ्या 251 व्यक्तीविरुद्ध 98,550 व एकल प्लास्टिक पिशवीचा वापर व विक्री करणाऱ्या विक्रेत्याविरुद्ध 55,000 रुपये व 502 किलो जप्ती 10 व्यक्तीकडून असे एकूण 1,48,550 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शहरातील सर्व नागरिकांना शिस्त लागावी याकरिता अस्वच्छता पसरवणाऱ्या नागरिकांना सूचना, नोटिसा देऊनही सार्वजनिक रस्त्यावर अस्वच्छता करणाऱ्या अशा नागरिकांविरुद्ध ही कार्यवाही सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांनी दिली आहे. तसेच शहर स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी हातभार लावण्याचे आवाहन शहरातील नागरिकांना केले आहे.